जेव्हा जनतेने निवडून दिला तेव्हा जनतेला उद्ध्वस्त कार्य करण्याचं काम केलं म्हणजे निवडून याच्या वेळी देवाला लागला ना करायचं निवडून आला मात्र लोकशाहीला काळीमा फणारे काम करायचे देव देशाकरता केलेले कार्य त्या ठिकाणी तोडायचे हे दे काम उद्धव ठाकरेंनी केलं आहे त्यामुळे आता परमेश्वर किती का मला माहीत नाही पण मला हे निश्चित माहीत आहे एकावन्न एक टक्के मतं घेऊन महायुती मुंबई महापौर आणि महाराष्ट्राच्या सर्व निवडणुका जिंकणार आहे बस ट्रान्सपोर्ट सुविधा एन एमआरडी एरियामध्ये होणार आहे एक इंडस्ट्रीयल कॉरिडॉर सुद्धा एन एरिया मध्ये होणार आहे त्याचप्रमाणे नागपूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर जे देवेंद्रजीनी नंदीग्राम प्रकल्प या ठिकाणी दिला त्याच्याही पुढच्या चार पाच महिन्यामध्ये दोन हजार गाईंना पालन पोषण करण्याचा नंदीग्राम प्रकल्प जो देशामध्ये एकमेव प्रकल्प होणार आहे नागपूर शहराच्या डेव्हलपमेंट मध्ये जी नजूलची अत्यंत महत्वाची अभय योजना आम्ही दिली ज्यातनं नजूलच्या जागेवर असणाऱ्या सर्व घरांना अभय योजनेच्या माध्यमातून फ्री करण्याची योजना आपण केली आहे त्यांची मालकी आम्ही आता करून देतो आहे नजूलच्या जागेवर बसलेल्या लोकांना मालकी पत्र देण्याचं काम आपण करतो आहे सिंधी समाजाचं पट्टे वाटप आपण करतो आहे या जिल्ह्यामध्ये जवळपास पंच्याहत्तर हजार घरकुलांना प्रधानमंत्री आवास योजनेचे घर देण्याचा निर्णय आपण करतो आहे आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी परवा तीनशे सतरा कोटी रुपये नागपूर शहराला दिले नितीनजीनी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर ज्या ज्या योजना या शहराकरता केल्या त्याचं प्रेझेंटेशन आम्ही केलं आहे मला असं वाटत की नागपूर जिल्ह्यामधील केंद्र सरकार राज्य सरकारच्या सर्व योजना या समाजाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याकरता आमचे चारही प्रशासकीय विभाग नागपूर जिल्हा परिषद नागपूर जिल्हाधिकारी एन एम आर डी आणि नागपूर कमिशनर या ठिकाणी काम करतात आहे आणि यातनं पुढच्या पाच वर्षामध्ये नागपूर मधील जे आम्ही आश्वासन दिले होते जनतेला नागपूरच्या जिल्ह्याच्या शहराच्या जनतेला जे आश्वासन आम्ही दिले होते ते आश्वासन पूर्ण करण्याची योजना आम्ही केलेली आहे नागपूर जिल्ह्याची डीपीसी बाराशे कोटी रुपयाची आहे एक हजार कोटी रुपयाचे अप्रुव्हल आम्ही दिले आहेत दोनशे कोटीचे अप्रुव्हल आता लवकरच आम्ही देतो आहे आज आम्ही या ठिकाणी हे सांगू शकतो की एक वर्षाच्या या शासनाच्या कार्यकाळामध्ये जो संकल्पनामा आम्ही नागपूर शहर जिल्ह्याच्या जनतेला दिला होता तो संकल्पनामा आम्ही पूर्ण करतो आहे त्याचं प्रायमरी प्रेझेंटेशन आपण आज पत्रकार परिषदेमध्ये केला आहे पुढच्या काळातही नवीन नवीन प्रकल्प या नागपूर जिल्ह्यामध्ये येतील शहरामध्ये येतील त्याची माहिती मी निश्चितपणे आपल्याला देणार आहे जवळपास आपण जर विचार केला या शहर जिल्ह्यामध्ये आज म्हणजे नवीन वर्षामध्ये पाच हजार कोटी रुपयाचे काम वेगवेगळ्या पद्धतीने सुरू झाले आहेत त्यापूर्वीच यापूर्वी सांगितलं आहे की मागच्या देवेंद्रजी उपमुख्यमंत्री असताना आणि माननीय नितीनजी केंद्रीय मंत्री आहेत त्यांच्या कार्यकाळात मागच्या पाच वर्षात झालेल्या कामाचा आम्ही लेखाजोखा दिलाच आहे पण नवीन सरकार आल्यावर या नागपूर शहर जिल्ह्यामध्ये जवळपास पाच हजार कोटी रुपयाचे काम चालू झालेले आहेत आणि पुढच्या काळामध्ये नागपूर शहरामध्ये आता विविध योजना या ठिकाणी येतात आहे बाकी आता इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट अनेक पद्धतीचे होणार आहेत त्याची मी या ठिकाणी पुढच्या माहिती देणार आहे आज किमान पाच हजार कोटी रुपयाचे काम नागपूर शहर जिल्ह्यात सुरू आहे आता बऱ्यापैकी एन आय टी चे जवळपास साडेचारशे लेआउट पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही एन एम सी ला आता त्या ठिकाणी हँडआउट करतो आहे आणि जसे जसे नागपुरामधील जसे जसे टीचे एरिया डेव्हलप होऊन आता नागपूर शहर एन एम सीला त्यामुळं आम्ही शिफ्ट करतो आहे लेआउट शिफ्ट करतो आहे जेणेकरून पुढच्या काळामध्ये एकही लेआउट असं नाही की पुढच्या काळात ते एन एम ला जाणार नाही एन आय सर्व लेआउट पूर्ण डेव्हलपमेंट करून एन एमसी आम्ही देणार आहे जेणेकरून हा जे आता महत्वाचा प्रश्न आहे ते टप्प्याटप्प्यानं होईल यावर आता साडेचारशे होतील जवळपास दीड हजार लेआउट आहे जेणेकरून आम्हाला ते दीड हजार लेआउट एनएमसी लाच द्यायचे माननीय देवेंद्र फडणवीस जी एकनाथ शिंदेजी अजित पवारजी आमच्या सर्व सरकारच्या माध्यमातून बत्तीस हजार कोटी रुपये हे रिलीज करण्याचा निर्णय मान्य मुख्यमंत्र्यांनी वेगवेगळ्या पूरग्रस्तांना दिला त्यातले साडेआठ हजार कोटी रुपये रिलीज झाले आहेत नागपूरला सुद्धा जवळपास एक साडेचारशे कोटी रिलीज झाले आहेत अमरावतीला झाले आहेत ज्या ज्या जिल्ह्याला ते झाले जा आहेत त्यातून शेतकऱ्यांच्या जे अग्रिस्टॅकोर अकाउंट आहे त्याच्या माध्यमातून जात आहे काही वीस टक्के शेतकरी आहे जे अजूनही आपल्या केवायसीच्या माध्यमातून जाणं जावे लागतील पण केवायसीचं पोर्टल आता सोमवारी सुरू होणार आहे हंड्रेड पर्सेंट शेतकऱ्यांना जी मदत माननीय मुख्यमंत्र्यांनी दिली आहे ती मदत खाली पोहोचली पाहिजे याकरता बैठक झाली आणि मला विश्वास आहे की त्या बैठकीच्या आता आणि आहे त्याच्या माध्यमात ऑक्टोबर महिन्याच्या चा चार पाच दिवसात पाऊस पडला आता पीक वाहून गेलं धान पिकाची नासाडी झाली त्याचे जा पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत काल मान्य विभागीय आयुक्त आणि आमचे सर्व जिल्हाधिकारी सर्व डेप्युटी कलेक्टर या ठिकाणी आले होते नियोजन भवनला सर्व डेप्युटी कलेक्टरनी तहसीलदारनी पंचनामे सुरू केले आहेत आता लीज रेग्युलाइज करण्यासाठी जे जिल्हाधिकाऱ्याला मी अधिकार दिले आहेत त्याचे लीज रेग्युलाइज रेग्युलाइज करण्याकरता ज्या अडचणी होत्या त्या आता पूर्ण झाल्या आहेत मला वाटतं सात तारखेला माझी याची बैठक आहे लीजच्या रेग्युलाइज करण्याच्या त्या बैठकीमध्ये हा निर्णय करू कारण लीज रेग्युलाइज करणे ही जनतेची जबाबदारी आहे जनतेने जर फटाफट अर्ज केले तर लीज रेग्युलाइज करू काही त्याची अडचण नाही आहे सर्व अडचणी आम्ही सोडवल्या या वर्षी हा निर्णय झाला आहे समन्वय समितीमध्ये तिन्ही पक्षाच्या की ज्या ठिकाणी मागच्या वर्षी ज्या आमदारांना जे जुने आमदार आहेत जे रिपीट झाले आहेत त्यांना मागच्या वर्षी जो नगरविकास ग्रामविकास कडनं पैसा दिला आहे त्यांना यावर्षी त्यांचे प्रस्ताव न घेता जुन्या प्रस्तावाला निधी दिलाय जे प्रस्ता दिला जुने प्रस्ताव आमच्या जे आपले पूर्व आमदार होते त्यांना दिलेले आहेत त्यांना नवीन काम घेण्यापेक्षा जुने आमदार जुने काम पूर्ण करायचे असं सांगितलेलं आहे नवीन आमदार जे निवडून आले आहेत त्यांना यावर्षी निधी दिला आहे आणि जुन्या आमदारांना जुन्या कामावर पैसे त्या ठिकाणी सरकारने दिलेले आहेत असा निर्णय आमच्या सरकारमध्ये झाला की जुन्या आमदारांनी आपल्या जुन्या प्रकल्पावर खर्च करून ते काम पूर्ण करायचे नवीन जे आमदार आहेत त्यांना नवीन निधी द्यायचे असं आहे परमेश्वरला घराने सांगणे परमेश्वरासमोर नतमस्तक होऊन विजया करता संकल्प करणे हे ठीकच आहे पण निवडून आल्यावर मात्र देवाला विसरणे आणि जनतेला विसरणे ही पद्धती योग्य नाही उद्धव ठाकरे नेमके निवडून आल्यानंतर देवाला विसरतात आणि जनतेला विसरतात चाळीस वर्ष महानगरपालिकेला सरकार होती महापौर तुमचा होता तेव्हा तुम्ही लोकांना विसरले आणि एवढंच काय स्थापनेच्या वेळी गणेश मंडळांना त्रास देण्याचं कार्य कोरोनाच्या काळामध्ये गणपती किती फुटाचा ठेवायचा तो दोन फुटाचा ठेवायचा तीन फुटाचा ठेवायचा इतकं तुमचं सरकार गेलं म्हणजे मग तेव्हालाही सोडायचं नाही निवडून ना आल्यावर जनतेलाही सोडायचं नाही धार्मिक व्यवस्थेबद्दल तुम्ही त्या ठिकाणी त्या कारवाया केल्या त्या कार महाराष्ट्र जनतेला माहिती आहे देव धर्म देशाकरता जे कार्य उभं झालं होतं ते कार्य उद्ध्वस्त करण्याचं काम उद्धव ठाकरेंनी केलं आणि जेव्हा जनतेने निवडून दिला तेव्हा जनतेला उद्ध्वस्त कार्य करण्याचं काम केलं म्हणजे निवडून याच्या वेळी देवाला घराना घरायचं आणि निवडून आला मात्र लोकशाहीला काढीमा फासणारे काम करायचे देव देशाकरता केलेले कार्य त्या ठिकाणी तोडायचे हे काम उद्धव ठाकरेंनी केलं आहे त्यामुळे आता परमेश्वर किती ऐकाल मला माहित नाही पण मला हे निश्चित माहित आहे एक्कावन्न टक्के मत घेऊन महायुती मुंबई महापौर आणि महाराष्ट्राच्या सर्व निवडणुका जिंकणार आहे चाळीस वर्ष महापौर दिला ना मुंबईच्या जनतेने तुम्ही विसरले जनतेला तुम्ही देवाला विसरले देवस्थान या ठिकाणी तोडून टाकले त्यामुळे मला या ठिकाणी विस्तृत मांडता येईल उद्धव ठाकरेचे कारनामे देव देशाच्या विरोधात केलेले कामं किती किती मंदिर तोडले काय काय त्या ठिकाणी घेतले त्या ठिकाणी साधू संतावर कसे कसे अन्याय झाले हे मांडता येईल पण मला असं वाटतं आता तो वेळ नाही योग्य वेळी मांडू पण निश्चितपणे निवडून आल्यावर उद्धव ठाकरेजींनी धर्माच्या विरुद्ध काम केलं आणि जनतेच्या विरुद्ध काम केलं असा अंदाज केला असे आपण सांगतो की बाबा ज्याप्रमाणे प्रक्रिया चालू आहे निवडणूक आयोगाची प्रभाग रत्ना झाली आरक्षण झाले मतदार यादी आल्या त्यानं असं वाटत की निवडणुका यावेळी होतील तसे वडसे पाटील बोलले असतील त्यामुळे एवढं त्याला काही हे नाही निवडणूक आयोग आपला तारखा घोषित करतील वडसे पाटील जे बोलले असतील ते अंदाजावर बोलले असतील की प्रभागरत्न झाली आहे मतदार आता निवडणुका इथपर्यंत लागू शकतात त्यामुळे मला वाटतं याच्यामध्ये अंदाज बांधला असेल निवडणूक आयोगाच्या तारखे घोषित करण्याचा अधिकार निवडणूक आयोगाला आहे कोणीच असा आहे त्यांनी त्यांच्या पक्षाची भूमिका मांडली आहे खरं आहे शिवसैनिकाला कोणी त्रास दिला शंभूराजे काही झोपा काढतील का ते तर कारवाई करतीलच शेवटी त्यांचा पक्ष त्यांना सांभाळत आहे शंभूराजेचं म्हणणं असं आहे की बाबा शिवसैनिकाला त्रास झाला तर आम्ही सोडणार नाही बरोबर आहे ते शिवसैनिकाला त्रास होईल ते झोपाचोडी काढतील भाजपाला त्रास होईल तर तुम्ही झोपातोडी काढेल शेवटी आपापल्या पक्षाला मजबूत करणे आपली जबाबदारी आमदारांना त्या ठिकाणी आमचे प्रवक्ते बोलतील आता कुठं दीड वर्षापूर्वी निवडून आलाय श्यामकुमार बर्वे बेसा विकास मागच्या बत्तीस वर्षापासून सुरू आहे त्यांना माहिती नाही बेसा बेलतरोडच्या मागच्या पंचवीस वर्षापासून मी आमदार आहेत त्यामुळे त्यांनी जरा दीड वर्षात काय केले हे सांगितलं पाहिजे पंचवीस वर्षाच्या भेसा बेलतरोडीच्या विकास गाथेवर जरा चर्चासत्र घेतलं ना तर त्यांना माहिती नाही कुठली गल्ली कुठला रस्ता कुठलं पाणी कुठलं काय बेसा विकास हा सर्वश्रुत आहे तो भारतीय जनता पार्टीनेच केला आहे खड़ी न खड़ी, रस्ता न रस्ता पोल न पोल पाणी पाणी त्या गावाला भारतीय जनता पार्टीच्या सरकारने पोहोचवले आहे श्यामपुर श्यामकुमार बर्वे आता दीड वर्ष निवडून आले त्यांना काही माहिती नाही ते जरा राजकीय बोलता है.